हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सर्व? ऊन इतकं आहे ना, पण काय करायचं, बाहेर तर जावं लागतंच. तर ऋषिका, मी आणि ऋषिकाचे पप्पा आम्ही तिघे पण चाललेलो, माझ्या घरी चाललेलो. तर आम्हाला 2 दिवसाची सुट्टी भेटली. मग आम्ही मस्त आता फिरत फिरत माझ्या घरी आलो. घरी आलो, या लोकांना मी खेळणे आणलेले खेळायला, खास करून तन्वीला. तन्वीचा बड्डे होता म्हणून, म्हणजे दुसऱ्या दिवशी होता. पण ना इकडे युविका, ऋषिका तिला काही खेळूच देत नव्हतं. त्यांची इतकी मस्ती चाललेली, जितके काही खेळणे होते ना त्यांनी लगेच त्याचा पसारा मांडून ठेवला. तर हे बास्केट पण मी ॲमेझॉनवरून घेतलेलं, इथेच होतं ते नवीन. तर म्हटलं या बास्केटमधून ठेवता येईल. पण या मुलींना एकमेकींना अजिबात म्हणजे खेळायला हे करत नाही. ही हिच्या हातातून ओढते. तर इथे ऋषिकाचं पण वेगळं चाललं. ऋषिकाला ही आईस्क्रीम खूप आवडलेली नकली. आणि इकडे मम्मी आणि माझी सिस्टर दोघीजणी बसलेल्या. मला माहिती नव्हतं ह्या नक्की काय करतात ते. नंतर कळालं का ह्या लिस्ट बनवतात ते सामानाची. मग मी बसले, तिला म्हटलं थांब. मग हिला हसायला येत होतं. मग म्हटलं हिची हँडरायटिंग दाखवते मी. तिच्या बाजूलाच बसलेले. मग ती काय काय लिहित होती ना, तिला म्हटलं वाव किती सुंदर अक्षर आहे तुझं. तर ती हसायला लागली आणि मी बघत होते ही अजून काय लिहिते, तर तिने हात ठेवला त्याच्यावरती आणि मम्मी तिला एकदम गंभीर होऊन सांगते काय काय आणायचं काय काय नाही. मग ऊन बघा, अजून ऊन काय उतरलेलंच नव्हतं. आणि मी व्हाईट कलरची ओढणी घेतली, कारण की उन्हापासून जरा बचाव होतो त्यामुळे. आणि ऋषिका अशीच मागे पडली पडली, पटकन कॅमेरा बंद केला आणि तिला घेतलं. तर तिचे पप्पा ते लोक मलाच बोलायला लागले. त्यानंतर सर्वात पहिले आम्ही इकडे आलो वडगावमध्ये, साड्या घ्यायला आलेलो. मग म्हटलं बघू साडी इकडे आवडते का, कारण की हे शॉप चांगलं आहे साडीसाठी. ऋषिकाचे पप्पा खालीच होते, आम्ही लोक वरती आलो. पण ह्या मुलींची एवढी मस्ती, दोघीच होत्या तरी तन्वीला घरीच ठेवलेलं आम्ही लोक. आणि इथे साड्या बघतोय आणि युविका एकदम लांब लांब पळत होती. आणि ऋषिका बघा ह्या गादीवरती मस्त आरामात झोपली, तसं काय आपलंच घर आहे. तिचे पप्पा आलेले ना म्हणून ती जास्त लाडात आलेली. मग इकडे सर्व साडी वगैरे घेऊन झाले, बिल वगैरे केला, बाहेर आलो. त्यानंतर इथे एक बटरफ्लाय होती, तर ही लोक त्या बटरफ्लायला बोबी बोबी करत होती. आणि ही मला बोलते आज अजिबात व्हिडिओ काढायचा नाही, आज फक्त आपल्याला खूप काम आहे, आज फक्त फक्त कामच करायचे. त्यानंतर तळेगावमध्ये आलो, इकडे भाऊजींना बोलून घेतलं आणि ते युविकाचा आणि तन्वीचा बड्डे येतो आहे. मग म्हटलं पहिलं तन्वीच्या बड्डेची शॉपिंग करून घेऊया. बलून वगैरे घ्यायचे होते, अजून जे काही लागतं बड्डे डेकोरेशनसाठी ते घ्यायचं होतं सर्व. त्यानंतर हे शॉप खूप भारी आहे, इथे सर्व प्रकारचे बलून वगैरे जे काही बड्डेला आहे याला त्याला लागतं सर्व इथं भेटतं. त्यानंतर ह्या शॉपमध्ये आलो, ऋषिकाच्या बड्डेला पण इकडूनच घेतलेलं बऱ्याच वस्तू. त्यानंतर ऋषिका आणि युविका इतक्या खुश झाल्या ना सगळं बघून, फुगे वगैरे. तर ही सारखी जायची आणि ह्या बड्डे कॅप आहेत ना त्याला हात लावायची. तर तिला म्हटलं गप्प बस. तर तिला पाणी प्यायचं होतं, तर तिने त्या शॉपमधून बॉटल घेतला. तिला म्हटलं थांब पप्पा आणता ते पाणी, हे नको पिऊ.
ह्या पोरी अजिबात ऐकायला तयार नाही. आणि युविकाने तर काय काय वस्तू घेतल्या हातात, तसं काय आपल्या बापाचंच दुकान आहे असं. त्यानंतर मग तिकडची खरेदी झाली आणि याच्या बाहेरच आहे ना फूड मॉल कसं असतो तसं इथे. मग आम्ही लोकांनी इथे ना मसाला डोसाची ऑर्डर दिलेली. मला माहिती आहे इकडचा टेस्ट कसा आहे. माझ्या सिस्टरला खायचं होतं तर ती बोलली भूक लागली. म्हटलं ठीक आहे. मग त्यानंतर इथे आम्ही लोक मस्त लाईनमध्ये बसलो आहे आणि ह्या पोरींना पण खूप भूक लागलेली. मग इथे डोसा आला. तिने सर्वात पहिला एक बाईट आहे ना ऋषिकाच्या हातामध्ये दिला. ऋषिकाला काय माहिती काय झालेलं, तिने ते खाली पाडला. त्यानंतर मग त्यांना इथे सुकपुरी घेतलेली. म्हटलं तिखट नको, तर इथे ती त्यातली शेवच खायला म्हणजे पहिले तयार होती. तिला ती शेव खूप आवडते, नायलॉन शेव. आणि तिथे युविका बसली डोसा खात तिच्या मम्मीसोबत आणि ही इथे बसले भाऊजींच्या बाजूला, शेवपुरी खात होती. त्यानंतर म्हटलं आपल्याला काय घ्यायचं, मग आम्हा लोकांना पण इथे शेवपुरीच घेतलेली. आणि इकडे काही मुंबईसारखी शेवपुरी भेटत नाही, यामध्ये तिखट पाणी टाकतात आणि मग देतात आणि ते आम्हाला अजिबात आवडत नाही. भाऊजींनी तिला बँकेमध्ये नेलेलं त्यांच्या, तर ती आली तिकडून आणि मला बाय करते. तर तिला म्हटलं चल जायचं आहे आता बास. मग ती माझ्या मागे लागली. त्यानंतर मग परत गाडीवरती बसलो आणि आता दुसरीकडे जायचं होतं. म्हणजे एवढी तर शॉपिंग केली, पण अजून बरीच काही शॉपिंग करायची होती, बड्डेची किंवा मग घरातलं काही सामान आहे त्याची. मग इथे डीमार्टमध्ये आलो, मग ट्रॉली घेतली एक आणि ही लोकं ऑलरेडी आतमध्ये गेलेली. मग ट्रॉलीमध्ये तिला बसवली ऋषिकाला आणि युविकाला असं वाटलं तसं काही तिच्याकडे 1 करोड रुपये आणि ते 1 करोड रुपये मला खर्च करायचेत. तिला जे दिसतंय ते ते ट्रॉलीमध्ये टाकते. म्हणजे तसं काही टाईम लिमिट आहे, माझ्याकडे 60 सेकंद आहे आणि त्या 60 सेकंदमध्ये मला हे सगळं कंप्लीट करायचं आहे, असं करत होती ती. जे दिसतंय ते टाकते, केक टाकते, ते चॉकस टाकते. आणि ऋषिका काय करायची, जे आहे ना ट्रॉलीमधलं ती बाहेर फेकायची. तर इथे माझी सिस्टर वैतागलेली पूर्ण या दोघींना आणि युविका खूप मज्जा घेत होती. असं करते जसे काय पहिल्यांदा आले. बऱ्याच टायमिंगला ती येते ना, ती हेच करते, काय घेऊ आणि काय नको. तर तिला मी ओरडायची सारखी सारखी आणि हसायची पण ती आणि पुढे निघून जायची. तिला राग आला, ती इकडे सगळं गेली, डाळी असतात ना त्या सेक्शनमध्ये. ती म्हणते आता काय हे घेऊ का सर्व? म्हटलं नको घेऊ, चल पुढे. या दोघींना पण ट्रॉलीमध्ये बसवलं. म्हटलं आता ज्या कामासाठी आलो ते घेऊया. पण दरवेळेस असं होतं डीमार्टमध्ये, ज्या कामासाठी येतो ना ते काम बाजूलाच राहतं आणि भलतंच काम आम्ही हातामध्ये घेतो. ते इकडे बघा, इथं यांचा प्ले सेक्शन चालू झाला आणि लोकं खेळतात आहे. आणि आम्ही तन्वीला पण एक गिफ्ट घेतलं इकडूनच, तन्वीचा बड्डे म्हणून. आणि युविकाने हिला गॉगल आणून दिला, हिने उलटा लावला. त्यानंतर मग इथे जरा कपड्यांची खरेदी केली पोरींसाठी पण. आणि मग इथे फ्रीजरच्या इकडे आलो.
म्हटलं मकेन्स आणि फ्राईज वगैरे घ्याव्या, पोरी खातात म्हणून. तर पण पोरी काय नुसत्या मस्तीच करत होत्या, काहीच सुचत नव्हतं का काय करायचं आणि काय नाही. मग मकेन्स पण घेतले आणि फ्राईज पण. त्यानंतर मग इथे अमूल बटर घेतलं. मग आता अमूल बटर घेतले तर मग रात को पावभाजी बनती आहे, पावभाजीसाठी घेतलेलं. मग इथे बिल वगैरे केला. त्यानंतर बाहेर आलो, ऊन होतं तरी पण थोडंफार. मग इथे पॉपकॉर्न घेतले दोघींसाठी. पॉपकॉर्न घेऊन मग आम्ही लोकं पुढे चाललेलो. तर दम लागलेला आम्हाला खूप शॉपिंग करून. मग इथे बाहेरच बसून मी आणि ऋषिका पॉपकॉर्न खातोय. त्यानंतर मग इथे वडगावमध्ये आलो, इथे पाव घ्यायचे होते. बेकरीमध्ये थांबलो तर ही मला ओरडते, व्हिडिओ काढते असं तसं. मग परत त्यानंतर भाजी मार्केटमध्ये भाजी घेतली. परत घराच्या इकडे आलो, शॉपमध्ये थोडंसं सामान घेतलं. त्यानंतर मग इथे ही फ्राईज तळत होती पोरांसाठी आणि पोरं मस्त आरामात बसलेले. आणि हा आमचा नवीन सोफा आहे. मस्त ही लोकं इथे फ्राईज खातात, एन्जॉय करतात आहे. त्यानंतर म्हटलं ही लोकं अजून मस्ती करतील, त्यामुळे यांना मी टीव्हीमध्ये गाणी लावून दिली. मग म्हटलं थांबा जरा, खाली ओलं आहे, फरशी पुसलेली, इथूनच डान्स करा तुम्ही लोक. मग ह्या लोकांनी खूप एन्जॉय केला रात्रीचा आणि रात्री पावभाजी बनवली. आजसाठी एवढंच, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.